बेस्ट निवडणुकीत जो निकाल लागला तोच सगळीकडे लागणार, ठाकरेंचं राजकारण आता संपलंय असं म्हणत नारायण राणेंनी ठाकरे बंधूंवर निशाणा साधला. आणि खरोखरच आता ठाकरे ब्रँड संपलाय का, ठाकरेंची राजकीय ओळख संपुष्टात आलीये का, असा प्रश्नही उपस्थित झाला. त्यात मागील काही दिवसांपासूनच्या घडामोडी बघितल्या तर जरी हे ठाकरे बंधू मंचावरून ठाकरे ब्रँडच्या नावाने गप्पा मारत असले तरी मुंबईकरांनी आता त्यांना नाकारलंय असंच चित्र आहे. म्हणूनच आजचा हा व्हिडिओ याच विषयावर. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय bakharlive. आता तसं पाहायला गेलं तर Narayan Rane आणि ठाकरे बंधू यांच्यातील मागील कित्येक वर्षापासूनचं राजकीय वैर हे सर्वश्रुत आहे. म्हणूनच Narayan Rane कोणत्या ना कोणत्या कारणानं सातत्यानं ठाकरेंच्या राजकारणावर टीका करत असतात. त्यातच एक प्रकार म्हणजे आता त्यांनी केलेला ठाकरेंचं राजकारण संपलंय हा दावा. पण मंडळी, ठाकरे विरुद्ध राणे हा संघर्ष जरी आपण काही काळ बाजूला ठेवला, जरी आपण सध्याच्या राजकीय परिस्थितीचा अभ्यास केला तर राणेंनी केलेला दावा आता खरा वाटायला लागलाय. कारण जी मुंबई म्हणजे आजवर ठाकरेंसाठी होम पिच होती, त्याच मुंबईतील नागरिक आता ठाकरे ब्रँडला नाकारतायत. खरं तर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी राज ठाकरेंनी महायुतीला आपला पाठिंबा जाहीर केला होता आणि ते उद्धव ठाकरेंच्या विरोधात कंबर कसून उभे होते. मात्र लोकसभा निवडणुका पार पडल्या, त्यानंतर विधानसभेला मात्र राज ठाकरेंनी स्वतंत्रपणे आपले उमेदवार उभे केले. पण त्या निवडणुकीत राज ठाकरेंची चांगलीच नाचक्की झाली, कारण आजवर ज्या मनसेचा निदान एकतरी आमदार निवडून येत होता, मात्र यंदाच्या विधानसभा निवडणुकीत राज ठाकरेंना आपलं खातं देखील उघडता आलं नाही. म्हणूनच तो पराभव न झेपल्यामुळे raj thackeray पुन्हा एकदा संतापले आणि त्यांनी महायुतीच्या विरोधात आक्रमक पवित्रा घेतला. तर दुसरीकडे उद्धव ठाकरेंची देखील फार वेगळी परिस्थिती नव्हती. लोकसभेत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे नऊ खासदार निवडून आले, पण विधानसभेत मात्र ठाकरेंचा हा स्ट्राईक रेट चांगलाच घसरला. परिणामी ठाकरेंचे फक्त वीस आमदार निवडून आले. म्हणजे काय, तर कधी काळी जो ठाकरे ब्रँड संपूर्ण महाराष्ट्रावर सत्ता गाजवत होता, त्या ठाकरे ब्रँडचं राज्यातलं महत्त्व हळूहळू कमी होऊ लागलं. म्हणून जसं राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची आणि विशेषतः मुंबई महापालिका निवडणुकांची चर्चा सुरू झाली, तसं पराभवाने पोळलेल्या या दोन भावांनी मराठी अस्मितेचा मुद्दा पुढे केला. आणि ज्या ठाकरे बंधूंमध्ये तब्बल वीस वर्ष विळ्या भोपळ्याचं नातं होतं, ते ठाकरे बंधू मुंबई महापालिकेचं उद्दिष्ट डोळ्यापुढे ठेवून मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर एकत्र आले. एकत्र येऊन या दोघांनी सभा गाजवली, त्या सभेला तुडुंब गर्दीही झाली. पण तरीही केवळ राजकीय स्वार्थासाठी झालेली ठाकरे बंधूंची ही अनैसर्गिक युती मुंबईकरांना काही केल्या पचत नव्हती. म्हणूनच बेस्ट पतसंस्थेच्या निवडणुकीत मुंबईकरांच्या याच कौलाची प्रचिती आली आणि ठाकरे बंधूंच्या हातात भोपळा आला.
खरं तर ठाकरे बंधूंच्या युतीनंतर झालेली बेस्टची निवडणूक ही त्या युतीची लिटमस टेस्ट मानली जात होती. मात्र त्या टेस्टमध्ये ठाकरे ब्रँड अक्षरशः फेल ठरला. त्यानंतर लगेचच मुंबई म्युनिसिपल कोऑपरेटिव्ह बँकेची निवडणूक पार पडली तेव्हा तब्बल साठ हजार सभासदांच्या त्या निवडणुकीत देखील मुंबईकरांनी ठाकरेंना पुन्हा एकदा डच्चू दिला. म्हणूनच आता हे ठाकरे बंधू जरी आपल्या ब्रँडच्या नावाखाली कितीही ढिंडोरा पिटत असले तरी मुंबईकर या दोन निवडणुकांच्या निकालातून मुंबईकरांच्या मनात नेमकं काय चाललंय हे अगदी स्पष्टपणे दिसून येत आहे. आणि म्हणूनच आता या राजकीय परिस्थितीत ठाकरेंचं राजकारण संपलंय हा राणेंनी केलेला दावा जरासा खरा वाटायला लागतो. मात्र हे सगळं असलं तरी मुंबईकर आपल्याला नाकारतायत ही गोष्ट अजूनही ठाकरे बंधूंच्या काही पचनी पडत नाहीये. म्हणूनच ते मुंबईतील ठाकरे ब्रँडच्या गप्पा ठोकतायत. त्यामुळे आता या ठाकरे ब्रँडचं भवितव्य पुढे काय असणार आहे ते मुंबईकर ठरवतीलच. पण नारायण राणेंनी केलेल्या या दाव्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? मुंबईतून ठाकरे ब्रँड खरंच संपलाय का? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.